आपल्या मुख्यमंत्री पंतप्रधान ग्राम सडक योजनेतून हे आमचा रस्ता व्हावा आणि आम्ही मागणी करतो.
नाही, हे खासदाराच्या ह्याच्यात येतच नाही हे रस्ता. म्हणजे नाही, खासदार फंड वगैरे देता येत नाही.
तुमचं खासदार फंड सुद्धा तुम्ही देऊ शकता.
खासदार फंड रस्त्याला द्यायला काय पत्रवाळ्या वाटायचं काय? रस्त्याला नाही, ह्याला आमदाराच्या याच्यातून टाकला पाहिजे.
मग काय केलं पाहिजे? मग आमदार साहेबाला तुम्ही सांगा, त्यांना तर झालं नाही पाच वर्षात, म्हणून तुमच्याकडे आलो.
मी आमदार साहेबाला सांगतो, ते झालं नाही, म्हणजे ते विरोधी पक्षात असल्यामुळे होते. माझ्याकडे येऊन पण हा विषय रस्त्याचा विषय खासदाराच्या अखत्यारीत येत नाहीये.
हम्म.
हा रस्त्याचा विषय जे आहे हे तुमचा रस्ता नियोजन समिती मला नाही देत, धनंजय मुंडे नियोजन समिती.
नियोजन समिती करू शकते ना, त्यांना पण दिलेलं नियोजन.
हा, मग त्यांनाच बोललं पाहिजे, त्याच्याकडेच आहे सगळं, मालकच सध्या धनंजय मुंडे जिल्ह्याचा. आम्ही काय माझे.
मग आता काहीतरी केलं पाहिजे ना.
हा दादा, हे फुल नीट करताय, फुल नीट करता.
नमस्कार, महाराष्ट्र आरंभ लाईव्ह न्यूज मध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. आज बीड विधानसभेतील व बीड तालुक्यातील मौजे नाळवंडी या गावातील रस्त्याच्या प्रश्नासंदर्भात या गावातील समाजसेवक म्हणून सर्वांना परिचित असलेले प्राध्यापक ज्ञानेश्वर राऊत यांनी नाळवंडीच्या रस्त्यासाठी म्हणजेच पेठ बीड मधील गांधीनगर चौकामध्ये म्हणजेच नाळवंडी नाका ते नाळवंडी गाव हा रस्ता पूर्णपणे डांबरीकरण व सिमेंट कॉन्क्रीटचा व्हावा म्हणून प्रशासनाकडे गेल्या दहा वर्षापासून मागणी करत आहेत. परंतु यावेळी बीड जिल्ह्यातील वेगवेगळे नेते, पालकमंत्री, विद्यमान आमदार संदीप क्षीरसागर, जिल्हा परिषदेचे सदस्य सह पंचायत समिती व या बीड जिल्ह्याच्या राजकारणामध्ये नाळवंडी गट जिल्हा परिषद हा नामांकित गट आहे आणि या नाळवंडी गटाने मोठे मोठे जिल्हा परिषद सदस्य निवडून दिलेले असतानाच यावेळी मात्र नाळवंडी गावाला दहा ते पंधरा वर्षापासून रस्त्यासाठी संघर्ष करावा लागत आहे. याचाच एक भाग म्हणून बीड जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार बजरंग सोनवणे यांना याच नाळवंडी गावाने पाचशे प्लस ची लीड दिल्यानंतर सुद्धा बजरंग सोनवणे या गावाला न्याय देण्यासाठी कटिबद्ध नाहीये. तर यावेळी नक्कीच बजरंग सोनवणे यांना ओबीसीचं मतदान घेताना बरं वाटलं, परंतु या गावाला रस्त्यासाठी निधी नाही आणि हा निधी म्हणजे का पत्रवाळ्या आहेत का, खासदार निधी म्हणजे पंतरवाळ्या समजल्या का, असं उत्तर बजरंग सोनवणेकडून ऐकायला मिळालेलं आहे. अशा प्रकारचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती वेगवेगळ्या माध्यमांनी आजपर्यंत दाखवलेला आहे. ही घटना गेल्या पंधरा दिवसापूर्वीची आहे. आपल्याकडे प्राध्यापक ज्ञानेश्वर राऊत हे आज आपल्या दैनिक महाराष्ट्र आरंभ कार्यालयात आलेले आहेत. आपलं दैनिक महाराष्ट्र आरंभ कार्यालयामध्ये मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
आज जेव्हा बजरंग बाप्पा सोनवणे बीडचे खासदार म्हणून खासदारकीच्या इलेक्शनला उमेदवार म्हणून शरद पवार गटांतर्फे आले होते राष्ट्रवादी काँग्रेसचे, त्यावेळेस आपण त्यांचा प्रचार केला होता का?
प्रचार केला होता ना, बजरंग बाप्पा सोनवणे यांचा प्रचार केला होता. कारण इंडिया आघाडीमध्ये आम्ही असल्या कारणानं आम आदमी पार्टीच्या सर्व जिल्हाध्यक्ष आणि सगळ्या कार्यकर्त्यांनी बजरंग बाप्पाचा एकदम मनापासून प्रचार केला होता.
तर बजरंग बाप्पा सोनवणे यांनी तुम्हाला म्हणजे असा शब्द दिला होता का की हा नाळवंडीचा रस्ता मी खासदार झाल्याच्या नंतर तुम्हाला माझ्या खासदार फंडातून किंवा शासनाकडे पाठपुरावा करून करून देईन म्हणून?
असं प्रत्यक्ष आमच्या रस्त्याच्या बद्दल त्यांच्याकडून काही आश्वासन निवडणुकीआधी मिळालेलं नव्हतं, परंतु तुमचे सगळेच कामे आपण मार्गी लावू अशा प्रकारचा शब्द त्यांनी सगळ्या बीड जिल्ह्याला दिलेला होता, तसं आम्हालाही दिलेला होता.
आता जो एक सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल होत आहे त्या व्हिडिओ दरम्यान बजरंग बाप्पा सोनवणे यांनी म्हणजे ज्या प्रकारे बोलले त्यावेळेस आपण त्या रस्त्याचा प्रश्न घेऊन जात असताना त्यांना एक लिखित निवेदन दिलं होतं का?
हा, मी बीड नाळवंडी रस्त्याच्या संदर्भातलं जे निवेदन टाईप केलं होतं ते माननीय पंतप्रधान कार्यालयाला, माननीय मुख्यमंत्री कार्यालयाला, त्याचबरोबर केंद्रीय मंत्र्यांना, रस्ते विकास मंत्र्यांना, त्याचबरोबर वेगवेगळ्या महाराष्ट्र राज्यातल्या मंत्र्यांना, ग्रामविकास मंत्र्यांना, त्याचबरोबर पालकमंत्र्यांना, असं सगळ्यांना ते कॉपी, त्याच निवेदनाची कॉपी दिलेली होती. आणि त्याचाच एक भाग म्हणून जिल्हाधिकाऱ्यांना जे निवेदन दिलं त्याची एक कॉपी मी माननीय खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांच्याकडे घेऊन गेलो होतो. आणि
जेव्हा हा रस्ता म्हणजे बीड विधानसभेचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अजित पवार गटाचे विधानसभा अध्यक्ष डॉक्टर योगेश भैया क्षीरसागर यांच्याकडे या संदर्भामध्ये आपण पाठपुरावा केला होता का? पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी यामध्ये लक्ष घाल घालण्यासाठी केला होता का?
मी पालक मंत्री माननीय धनंजय मुंडे साहेब जे आहेत त्यांना यापूर्वी जे पालकमंत्री पदावरती ते होते त्यावेळेला त्यांच्याकडे ते निवेदन दिलेलं होतं. त्यावेळेला आमदार संदीप भैया क्षीरसागर यांच्या माध्यमातून त्यांना निवेदन दिलं होतं. पण नंतर माननीय योगेश भैया क्षीरसागर यांनी सुद्धा वेगवेगळ्या पेपरमधून, वेगवेगळ्या फेसबुकच्या पोस्टमधून बीड नाळवंडी रस्त्याचं काम मी स्वतः करणार आहे अशा प्रकारचं आश्वासन गावकऱ्यांना आणि पंचक्रोशीतल्या लोकांना दिलं होतं. मला वाटतं माननीय उदय सामंत सावंत नावाचे जे मंत्री आहेत त्या मंत्र्यांनी ते त्याच्यासाठी पाच कोटी रुपये बीड नाळवंडी रस्त्यासाठी मंजूर केलेले आहेत अशा प्रकारच्या अफवा उठवण्याचं काम त्यांनी केलं होतं.
सावंत
पण त्या सुद्धा कामाचं आजतागायत अजून काही खालच्या स्तरावरती काम झालेलं दिसत नाही.
म्हणजेच अजित पवार गटाचे बीड विधानसभेचे अध्यक्ष डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनीही आश्वासन दिलं होतं. राज्याचे मंत्री असलेले उदय सामंत यांच्याकडे पाठपुरावा करून पाच कोटी रुपयाचा निधी डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी आणल्याची फेसबुक व्हॉट्सअपवरती पोस्ट करत चर्चा केली होती, परंतु ही फक्त बोलाचा भात आणि बोलाचीच कळी असा प्रश्न या ठिकाणी नाळवंडीकरांना पडलेला आहे. त्याचं उत्तर डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी दिलं पाहिजे. तर यावेळी मात्र आता बीडचे नवनिर्वाचित खासदार बजरंग सोनवणे यांच्या अगोदर बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी या संदर्भामध्ये म्हणजे संबंधित प्रश्नासंदर्भामध्ये काही आश्वासन वगैरे दिलं होतं का व ते पाळलं होतं का, म्हणजे पाळणार आहेत का?
आणि सातत्यानं त्यांनी सांगतात की आपण कुठल्या ना कुठल्या माध्यमातून तुमच्या गावाला रस्ता करून देऊ, पण तो कुठला ना कुठला मार्ग आजपर्यंत आम्हाला दिसला नाही. ते कोणत्या मार्गाने कुठल्या पद्धतीने आमच्या गावचा रस्ता करणार, ते आजही म्हणतात की करूच. म्हणजे पाच वर्ष निघून गेले पण त्यांनाही ते करणं झालं नाही.
म्हणजेच या ठिकाणी नक्कीच बीडचे नवनिर्वाचित खासदार बजरंग सोनवणे, बीड विधानसभेचे आमदार संदीप क्षीरसागर आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे विधानसभेचे अध्यक्ष डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी फक्त आश्वासन दिलेले आहे. नाळवंडीच्या जनतेला हे कोणत्या तोंडाने मतदान मागायला जातील असा प्रश्न यावेळी नाळवंडी गावातील नागरिकांकडून या तीन लोकांना होत आहे, या तीन प्रतिनिधींना होत असतानाच मात्र या गावाला रस्ता कोण देईल का असा प्रश्न यावेळी पडलेला आहे. परंतु बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग सोनवणे म्हणजे आता खेड्यापाड्यातील जुने लोक म्हणू लागले आहेत की बजरंग गोड बोल्या निघाला तर दलित मुस्लिम ओबीसी मताचा फक्त बोल बच्चन करून स्वतःच्या पदरामध्ये पाडून घेण्यापुरतच राजकारण बजरंग सोनवणे यांनी केलं का असा प्रश्न यावेळी निर्माण होत आहे. परंतु येणाऱ्या काळामध्ये बीड जिल्ह्यातील जनता ही बजरंग सोनवणेला रस्त्यावर फिरून देणार नाही, कारण बजरंग सोनवणे बेफाम म्हणजे अर्थात इतके म्हणजे आश्वासन दिलेले आहेत की ते बजरंग सोनवणे सोनवणे यांच्या त्यांनी पाळणं होतील किंवा नाही असा प्रश्न यावेळी बीड जिल्ह्यातील लोकसभेच्या मतदारसंघातील लोकांकडून ऐकायला मिळत आहे. परंतु बजरंग सोनवणे यांनी बोलताना स्वतः आपण काय बोलत आहोत याचं भान ठेवलं पाहिजे. इंग्रजी किंवा हिंदी तुम्हाला बोलता येत नसेल बजरंग सोनवणे साहेब तर तुम्ही कमीत कमी मराठीमध्ये तरी चांगल्या भाषेमध्ये बोलावं अशी बीड जिल्ह्यातील लोकसभेच्या तुम्हाला मतदान केलेल्या लोकांना अपेक्षा आहे. ज्या लोकांनी मतदान केलं त्यांनाही अपेक्षा आहे, ज्या लोकांनी मतदान नाही केलं त्यांनाही अपेक्षा आहे. कारण तुम्ही बीड जिल्ह्याचे खासदार म्हणून आज दिल्लीला गेलात खरं, परंतु दिल्लीला जात असताना तुम्हाला हजारो संकट दूर सारण्यासाठी याच बीड जिल्ह्यातील अठरा पगड जातीचे लोक यामध्ये सामील होते. यामध्ये प्रामुख्याने पाहिलं तर मुस्लिम, दलित आणि ओबीसीच्या लोकांनी तुम्हाला निवडून देत असताना या ठिकाणी जो तुमचा प्रवास होता खडतर तो सोपा करत आपला विजय या ठिकाणी म्हणजे निश्चित करून तुम्हाला बीड लोकसभेमध्ये पाठवलेला आहे. परंतु यावेळी जर तुम्ही पालकमंत्री धनंजय मुंडेकडे जा म्हणत असताल.